अतिपावसामुळे आपल्याही शेतातल्या सोयाबीन पिकाचं असं नुकसान झालेलं आहे का? जर आपलं उत्तर होय असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. तर आपण काढलेल्या पीक विमा योजनेअंतर्गत, प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अंतर्गत आपल्याला या झालेल्या पीक नुकसानीबद्दल आपल्याला दावा करता येऊ शकतो. तर तो कसा करायचा हे पाहूया. तर सगळ्यात अगोदर आपल्या मोबाईलवर प्ले स्टोअर या ॲपमधून तुम्ही सर्चमध्ये जाऊन तिथे Crop Insurance App हे टाईप करून ते ॲप सर्च करा. ते ॲप सर्च झाल्यानंतर ते डाउनलोड इन्स्टॉल करा. क्रॉप इन्शुरन्स हे 4.77 MB एवढ्या स्टोरेजचं आहे. ते इन्स्टॉल तुमच्या मोबाईलमध्ये होईल आणि आता इथं आपलंही इथं इन्स्टॉल झालेलं आहे. याच्यानंतर त्याचं होमपेज ओपन होईल, प्रधानमंत्री फसल बीमा योजना. तर याच्यामध्ये सगळ्यात शेवट चेंज लँग्वेज इथे जाऊन मराठी ही भाषा निवडा आणि अप्लाय करा. याच्यानंतर प्रधानमंत्री पीक विमा योजना याचं होमपेज होईल. नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा इथे जाऊन 3 नंबरमध्ये पीक नुकसान कळवा आणि नुकसान भरपाई दावा याच्यामध्ये पीक नुकसानीची पूर्वसूचना या टॅबमध्ये जाऊन क्लिक करा. याच्यानंतर आपला मोबाईल क्रमांक इथे नोंद करा. आपण मोबाईल क्रमांकाची नोंद केल्यानंतर इथे OTP पाठवा हा ऑप्शन आपल्यासाठी येईल. आता OTP आपल्याला आलेला आहे, तर OTP जो येईल तो इथे पुन्हा एकदा टाईप करा आणि त्याच्यानंतर OTP type केल्यानंतर सबमिट झाल्यानंतर इथे हंगाम निवडा, खरीप वर्ष 2024 आणि योजना प्रधानमंत्री फसल बीमा योजना आणि राज्य महाराष्ट्र निवडा. या ऑप्शनवर गेल्यावर नोंदणी स्रोत तुम्ही AIDE through केला होता का CSC, तर CSC through केला होता. अर्ज पॉलिसी क्रमांक आहे काय, होय करून इथं आपला पॉलिसी क्रमांक पूर्ण टाईप करा आणि त्याच्यावर क्लिक करा. इथे आपली पूर्ण आपलं नाव, आपली पूर्ण डिटेल माहिती आपल्याला इथे मिळून जाईल, आपण कोणत्या सातबाऱ्यावर कोणत्या पिकासाठी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर घटना नोंदवा याच्यामध्ये गेल्यानंतर तुमचं पीक कशामुळे गेलेलं आहे, एक तर एक्सेस रेनफॉल आहे, काही ठिकाणी ड्रॉट असेल, डिसीज असेल, पेस्ट अटॅक, याच्यात खूप सारे ऑप्शन आहेत. परंतु सध्या पाऊस जास्त आहे म्हणजे एक्सेस रेनफॉल, तर हे आपल्याला इथे ऑप्शन आहे. त्याच्यानंतर घटनेचा दिनांक नोंदवा, जर आज झाली असेल तर आज, काल झालं असेल तर काल. त्याच्यानंतर क्रॉप हे आहे ते स्टँडिंग आहे का तुम्ही ते हार्वेस्ट केलेलं आहे ते सिलेक्ट करा. नुकसान भरपाईची संभाव्य टक्केवारी 70%, 80%, 90% ही लिहून द्या आणि शेरामध्ये क्रॉप लॉस व्हेरी हेवी हे असं टाका. त्याच्यानंतर फोटो अपलोड करा या ऑप्शनला जाऊन तुम्ही कॅमेरा ऑन करा आणि आपल्याला प्रत्यक्ष हे शेतात जाऊन करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला हे पीक दिसतंय आणि इथे हे फोटो क्लिक केलेला आहे आणि तो फोटो क्लिक केल्यानंतर रिटर्न आपल्याला दिसेल की इथं फोटो अपलोड झालेला आहे. आता हा फोटो अपलोड झाल्यानंतर आपण सादर करा या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला crop loss report successfully docket ID हा येईल. डॉकेट IDचा मेसेज देखील येईल व आपण स्क्रीनशॉट देखील काढू शकता. तर अशा प्रकारे आपल्या पीक नुकसानीचा आपण दावा करू शकता. यानंतर पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी प्रत्यक्ष आपल्या शेतावर येऊन आपल्या पिकाची पाहणी करतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.